रत्नागिरीतील मारुती मंदिर येथील शिवसृष्टीमधील मावळ्यांची झाली तोडफोड, शिवप्रेमी झाले आक्रमक. सविस्तर वृत्त. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथील साकारण्यात आलेल्या शिवसृष्टीमधील मावळ्यांच्या पुतळ्यांची आज मोडतोड झाल्याचं लक्षात आलं. काही मावळ्यांना हातच जाग्यावर नाही, तर काही वाद्यपींच्या मूर्तींची सुद्धा मोडतोड झाल्याचं आज सकाळीच लक्षात आलं. 2 वर्षापूर्वीच ही शिवसृष्टी साकारण्यात आली होती. आज सोमवारी सकाळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या धारकऱ्यांनी या पुतळ्यांची दुरावस्था झाल्याचं पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला कळवण्यात आल्यानंतर या पुतळ्यांवर आता कागदाचं आवरण घालण्यात आलं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे जाणाऱ्या पायऱ्यांना गेट असल्यामुळं आणि या गेटला कुलूप असल्यामुळं या ठिकाणी कोणालाही पोचता आले नाही. मात्र एकंदरीतच झालेल्या प्रकारामुळं रत्नागिरी शहरातील शिवप्रेमी दुखावले असून भर शहरात ही कृती घडत असताना पोलीस यंत्रणा नेमकी कुठे होती असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या पार्श्वभूमीवर संदीप गावडे या 24 वर्षीय तरुणाला पोलिसांनी मध्यरात्रीच अटक केली असून मद्यप्राशन करून त्याने ही दुर्दैवी कृत्य केल्याचं पोलिसांनी माहिती देताना सांगितलं आहे. मात्र यानंतरही शिवप्रेमी यांच्यात संतापाची भावना कायम असून या प्रकरणी सर्वजण शहर पोलीस स्थानकात धडकले. या घटनेनंतर या प्रकरणी सर्वजण पोलीस स्थानकात आल्यानंतर शहर पोलीस निरीक्षक श्री तोरसकर यांची भेट घेऊन या संदर्भात सविस्तर माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. रत्नागिरी येथील मारुती मंदिर येथे शिवसृष्टीतील मावळ्यांची झाली तोडफोड, शिवप्रेमी झाले आक्रमक. दैनिक सूर्योदयकरता.